इथं इथं बस रे मोरा, निर्वेद घालतोय चारा, चारा खा पाणी पी बुरडून जा. इथं इथं बस रे मोरा, निर्वेद घालतोय चारा, चारा खा पाणी पी बुरडून जा. इथं इथं बस रे मोरा, निर्वेद घालतोय चारा, चारा खा पाणी पी बुरडून जा. हो, इथं इथं बस रे मोरा, निर्वेद घालतोय चारा, चारा खा पाणी पी बोरडून जा. जा भूर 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 भूर.
तू म्हण गाणं बाळा.
हम्म हम्म तू म्हण म्हण म्हण. म्हण की. हां. भूर भूर. कुठं जाणार मोर? भूर.